ओके, तर हा आहे गणिताचा जादुई बॉक्स आणि या बॉक्समध्ये तुम्हाला बरंच काही काही शिकायला मिळणार आहे. म्हणजे एकच ऍक्टिव्हिटी आहे असं नाही, तर याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्टिव्हिटीज करून बघायचे आहेत आणि याचा फायदा आपल्याला भरपूर होणार आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीला आपण याची ओळख करून घेऊया. याच्यामध्ये काही जर ठोकळे बघितला तुम्ही, त्या ठोकळ्यांवरती काय आहे, अंक लिहिलेले आहेत, बरोबर. काही ठिकाणी लिटर लिहिलेलं आहे, दिसतंय का बघा तुम्हाला, लिटर लिहिलेलं आहे या ठिकाणी. काही ठिकाणी रोमन अंक आपल्याला बघायला मिळतात ह्या बॉक्समध्ये, बरोबर. काही रोमन अंक सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. त्याचबरोबर जर तुम्ही बघितला काही या ठोकळ्यावरती तरी पैशांचे काही नोटा ज्या आहेत त्यांचे स्टिकर्स आहेत याच्यावरती चिकटवलेले आहेत. त्याचबरोबर अपूर्णांक, अपूर्णांकाविषयी सुद्धा आपल्याला इथं ठोकळे आहेत, एक छेद चार, तीन छेद चार या पद्धतीनं या ठोकळ्यांवरती अंक लिहिलेले आहेत. त्याचबरोबर वजनाच्या बाबतीत जर पाहिलं आपण इथं किलोग्रॅम लिहिलेलं आहे वजनासाठी. मग यांचा वापर आपण कसा करायचा आहे हे आपल्याला इथं शिकायचं आहे. ठीक आहे, आता सुरुवातीला आपण साधं बघूया या ठिकाणी. हे एक जर हा जर बघितला तुम्ही या ठिकाणी ठोकळा, या ठोकळ्यांवरती ह्या ज्या क्रिया आहेत गणिताच्या त्या क्रिया इथं दाखवण्यात आलेल्या आहेत, बरोबर का. अधिक असेल, वजा असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल, या क्रिया देण्यात आलेल्या आहेत. आता एक साधं तुम्हाला मी दाखवतो उदाहरण म्हणून आज आपण पहिल्यांदा घेणार आहोत. तर या ठिकाणी मी गुणाकार असा वर ठेवलेला आहे आणि यातल्या मी संख्यांचे दोन ठोकळे जे आहेत ते मी घेतलेले आहेत. यातली आपण एक साधी कृती करून बघायचं आहे की कसा आपण हा खेळ खेळू शकतो, याचं एक सोपं एक उदाहरण आपण पहिल्यांदा बघणार आहोत. ठीक आहे, आता हे ठोकळे मी ज्यावेळी टाकणार आहे तर त्याच्या वरच्या पृष्ठभागावर काय आलेलं आहे जर तुम्ही बघितलं तर काहीच आलेलं नाही. याचा अर्थ आपण शून्य जर गृहीत धरलं या ठिकाणी तर शून्य गुणिले शून्य याचं उत्तर किती येईल बाळांनो? शून्य येईल, बरोबर. त्याच पद्धतीने आपण आता काय करूया, दुसरी क्रिया करूया. परत एकदा हे ठोकळे जे आहेत ते टाकण्याचा प्रयत्न आपण करूया. आता किती आलं बघा या ठिकाणी, वरच्या पृष्ठभागावर किती आले बघा, गुणिले शून्य, उत्तर किती येईल? शून्य. कोणत्याही संख्येला शून्य जर गुणलं तर उत्तर किती येतं? शून्य. या पद्धतीनं आपण काय करायचं, हा जो खेळ आहे तो खेळायचा. परत एकदा आपण पुन्हा जर टाकायला लावूया. बरं, कारण एक टाक बघूया काय होतं. हा, आता बघा या ठिकाणी दोन अंक आलेले आहेत, किती? पाच गुणिले गुणाकार किती येणार? अशा पद्धतीनं आपण हे जे खेळ आहे ते खेळू शकतो. ज्या पद्धतीनं आता इथं गुणाकार वर घेतलेला आहे आपण, त्या पद्धतीनं आपण ही जर क्रिया बदलली समजा, आता समजा आपण याच्या क्रियेमध्ये समजा दुसरा ठोकळा घेऊया आपण, ज्याच्यामध्ये आपल्याला बेरीज करता येईल. आता हे जर बेरजेचं चिन्ह जर आपण ठेवलं मध्ये इथे, ही क्रिया बदलली, उत्तर किती येणार सांगा याचं? या पद्धतीनं या ठोकळ्यांचा वापर करून आपण काय करायचं आहे, गणित शिकायचं आहे. ठीक आहे. कट.